हिम्मत आहे का खरं छापायची म्हणलं आहे साहेब मग असं हिंमत येऊ द्या मुंबईला <laughs> आईला म्हणलं आई म्हणलं कुणा फोन होता म्हणलं संजय राऊत अरे म्हणलं आपलं चांगलं चाललं आई पुढच्या पिढीचं चांगलं चालायसाठी करावं लागणार आहे पुस्तक मी असं असं पुस्तक लिहिलंय हे इडी बिडी इडीची भीती वाटते का म्हणलं तुला म्हणलं सर अजून ती अवकाळच नाही झाली रात्री फोन केला म्हणलं साहेब रिस्पॉन्ड करू जून मध्ये कार्यक्रम साहेब म्हणले नाही नाही हे सोमवार पर्यंत नाटक म्हणले आपला कार्यक्रम वेळ झाला मी <laughs> म्हणलं एवढा कॉन्फिडन्स सोमवार पर्यंत नाटक आदरणीय विचारपीठ खरं पाहिलं तुम्ही जरा घाबरलेलो एवढे दिग्गज लोक समोर आहेत आणि सवय नाही एवढ्या लोकांना आदरणीय पवार साहेब स्टेजवर असताना मला संधी मिळते बोलायची आज आपण सगळे संजय राऊत साहेबांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या उत्सवाला सगळे जमा झालो <coughs> त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप खुँ धन्यवाद मला वाटलं नव्हतं की एवढी लोक जमा होतील म्हणून कारण पुस्तक येत नसतात आणि खालचे <coughs> लोक प्रकाशकाला लेखकाला विचार ले। समजत असतात <coughs> तर मला जजमेंटच नव्हतं पण मला तो आज दिवस आठवतो म्हणजे आज दुपारी माझ्या डोक्यात आले हरक आला बरं का भाषण करायचं भाषण करायचं प्रास्तविक करायचे मी दिवाळीचा दिवस होता पाडव्याचा पाडव्याचा दिवस होता आणि मी घरी जेवायला बसलो होतो आई सगळे आम्ही जेवण करत होतो संध्याकाळची वेळ होती आणि अचानक फोन वाचला मी उचलला संजय राऊत बोलतोय हां साहेब बोला हिंमत आहे का खरं छापायची म्हणलं आहे साहेब मग असं हिंमत येऊ द्या मुंबईला आणि मग मी आईला म्हणलं आई म्हणलं कुणाच फोन होता म्हणलं संजय राऊत अरे म्हणलं आपलं चांगलं चाललेलं आहे सगळं मी म्हणलं आई पुढच्या पिढीचं चांगलं चालायसाठी करावं लागणार आहे पुस्तक <laughs> आणि राऊत साहेब मला तोपर्यंत एवढ्याच एका वाक्यात माहित होते की एक राऊत की आणि टी व्ही लागला की राऊत साहेब दिसायचे आणि ते कायम आक्रमक असायचे म्हणलं आता नाही म्हणलं ते तिथे गेलं मारतात का <laughs> आणि मी गेलो त्यावेळेस इलेक्शनचा काळ होता मला वाटलं आपल्याला काय वेळ मिळणार नाही बाहेर उभा राहिलो मी आणि अचानक म्हणले तांदळे का म्हणले मी आतमध्ये गेलो आतमध्ये गेलो तर ते सगळं विसरून गेले लगेच पुस्तकावर बोलायला लागले मी असं असं पुस्तक लिहिले हे इडी बिडी इडीची भीती वाटते का म्हणले तुला म्हणलं सर अजून ती आवकच नाही झाली <laughs> की इडीपर्यंत आपण आणि नावात शरद आहे माझ्या त्यामुळं अशी काय भीती वाटली नाही <laughs> <laughs> आणि मग ते ड्राफ्ट मी घेतला वाचला नंतर मला खरंच बाहेर आल्यावर भीती वाटली जरा म्हणलं अरे अंगलट येण्याचं प्रकरण आहे परत म्हणलं जाऊ दे हे लोक दिग्गज आहेत एवढे हे ज्यावेळेस मागे हटत नाही त्यावेळेस आपण सामान्य माणूस म्हणून आणि तरुणांचे प्रतिनिधी म्हणून आणि एक तरुण प्रकाशक म्हणून मागे हटायचं आणि <laughs> त्या दिवशीपासनं राऊत साहेबांचा सा किती राज्यसभेत त्यांचं अधिवेशन असेल कुठं असेल त्यावेळेस त्यांचा फोन यायचा काय चाललं एडिटिंग झाली का मला एकही चूक नको आहे मला राऊत साहेब राऊत साहेबांचा रोखोक मी तर मार्मिकचा खूप मोठा फॅन आहे लहानपणापासून राऊत साहेबांचे सगळे आर्टिकल्स वगैरे हो मी ऑलरेडी वाचत होतो आणि मला माहीत होतं त्या प्रत्येक शब्दात धार किती तर एकही शब्द बिना धारेचा असा त्यांनी एडिट करू दिला नाही किंवा आमच्यावर दबाव टाकला नाही की ही शब्द तुम्ही एडिट करा तुम्हाला कळत आहे का आणि आमच्यावर दबाव होताय की इतका मोठा संपादक <coughs> म्हणजे आज भारतातले सगळ्यात मोठे संपादक म्हणता येतील तर एवढं मोठा संपादक आपला एखादी गोष्ट सांगितली तर ऐकतोय हा नम्रपणा मला त्यांच्यात जाणवला आणि पुस्तकाविषयी स्वतःच्या पुस्तक म्हणजे आपत्त्या असतं त्याच्यावर किती प्रेम करावं हे राऊत साहेबांकडून <coughs> मला स्वतःला शिकायला मिळालं आणि चार पाच सहा महिने आम्ही कंटिन्यू एडिटिंग प्रूफिंग चालू होती याच्यात ते पुस्तक तयार झालं आणि पुस्तक तयार झालं आम्ही तर नवीन पुस्तक पब्लिश करणारे त्यात राऊत साहेबांसारखा एक पुस्तक यायला आम्ही सगळे हादरलो होतो पण त्यांनी कुठलाही तो अविनेश न दाखवता ऑफिसवर आले आमच्या सगळ्या एडिटर्सशी बोलले आणि सगळ्यांशी मुक्त संवाद केला त्यामुळे हे पुस्तक आमच्या प्रकाशन संस्थेला हे स्वतःचं पुस्तक वाटलं आणि ते पुस्तक दोन तीन महिन्यापूर्वी तयार झालं तयार झाल्यानंतर आम्ही म्हणले पब्लिश कधी करायचं तर साहेबांनी तारीख काढली की सतरा मेला करू आणि सतरा मेला प्रकाशनाची तारीख ठरली त्याच्यात मध्येच युद्ध आलं गेल्या आठवड्यात आणि युद्ध आल्यानंतर शुक्रवारी मी जरा दचकलो चकलो म्हटलं युद्ध आलं कार्यक्रम चालतो की नाही कारण की देशप्रमाणे सगळा देश पेटला होता मी म्हटलं साहेब आपण कार्यक्रम पोस्टपॉन्ड करू रात्री फोन केला खरा म्हणलं साहेब पोस्टपॉन्ड करू जूनमध्ये कार्यक्रम साहेब म्हणले नाही नाही हे सोमवारपर्यंतचं हे म्हणले आपला कार्यक्रम वेळ झाला मी म्हणलं एवढा कॉन्फिडन्स सोमवारपर्यंत नाटक आणि मी म्हटलं ठीक आहे आपल्याला काही बोलता येत नाही राहुल साहेबांना म्हणलं ठीक आहे सतरा ते सतरा आणि त्या दिवशी मग <coughs> साहेबाला म्हणलं साहेब लोक पुस्तक मागायला ऑफिसर यायलेत काही जण ऑफिसर येऊन पुस्तक द्या म्हणाले साहेब म्हणले देऊन टाका आणि आम्ही चौदापासून पुस्तक द्यायला सुरुवात झालं प्रतिक्रिया यायला सुरुवात झाल्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की काल एका दिवसात तीन हजार पुस्तक असेल झाले आणि विशेष म्हणजे इंग्लिश आणि हिंदी पुस्तकाचे सुद्धा आमच्याकडं ऑर्डर चालल्यात आणि सगळं मला आत्ता सांगायला आनंद होतो की नरकातील स्वर्ग ह्या पुस्तकाचं इंग्लिश आणि हिंदीचं भाषांतर शेवटच्या टप्प्यात आहे जुलैमध्ये दिल्लीमध्ये त्याचा प्रकाशनाचा कार्यक्रम होईल आणि मला साहेब म्हणले साहेबांनी पुस्तकात दिलेले फार साहसी आहे सर तांत साहसी वगैरे नाही आहे पण पन लहानपणापासून यशवंतराव चव्हाणांना प्रबोधनकारक ठाकरे आमच्या नसा नसा जिरलेले आहेत त्यामुळं ही सहज सहज डेरिंग आमच्यात आली आहे तर नवीन पिढीला ह्या पूर्ण विचारमांच्याकडून खूप अपेक्षा आहेत जी लोक राजकारणात जे राजकारणात तरुण नाही आहेत सुद्धा ह्या पुस्तकाकडे सकारात्मकतेने पाहत आहेत हे मला डेली दिसतंय तर धन्यवाद साहेब राऊत साहेब की तुमची आमच्यासारख्या नवीन प्रकाशकाला संधी दिली आणि आमचे शेअर्स वाढून दिले <laughs> नाही मध्यंतरी ड्रोनचे वाढले होते तसे आमचेही वाढ आता तर तर संजय रावसाहेब साहेब तुमची खूप खूप धन्यवाद निश्चित हे पुस्तक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक तरुणांपर्यंत प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचेल ही प्रकाशन संस्था मी तुम्हाला आश्वासित करतो आणि धन्यवाद देतो धन्यवाद